खूप काटतील.
हे माझ्या मागे फणसाचं झाड दिसतंय ना, त्याला खूप सारे फणस धरले होते. त्यातले थोडे फणस आम्ही काढून खाल्ले. हा खूप गोड आणि छान असा फणस आहे आणि कापा फणस आहे आणि त्याला ना डिंक पण अजिबात नाही आहे आणि त्याचा फणस आहे ना तो खूप मोठा आहे, त्यामुळे एक फणस फोडला तर तो आम्हाला काय पूर्ण खायला जमत नाही. मग मी काय करायची, त्याच्यातले अर्धे गरे काढून ना मी माझ्या कामावर न्यायचे आणि माझ्या कामावर पण आता एवढा फेमस आहे ना हा फणस, सगळ्यांना खूप आवडतो. तर ना मी त्याचा एक ब्लॉग बनवला आहे, तर तो नक्की तुम्ही सगळा ब्लॉग माझा बघा. आमच्या ना गावात इकडे प्रत्येकाच्या काजूच्या आंब्याच्या बागा आहेत, प्रत्येकाकडे फणसाचं झाड असतं. आमच्या गावात करवंद, जांभळं, खूप सारा रानमेवा आहे आणि मी तर बाबा खूप एन्जॉय करते गावची लाईफ आणि सगळ्या प्रकारचा रानमेवा, सगळ्या प्रकारची फळं तर मी दरवर्षी खातेच. मी ना स्वतःला खूप भाग्यवान समजते की माझा जन्म कोकणात झाला आहे.
हे फणसाचं झाड आहे ना ते माझ्या याच काकांनी लावलेलं आहे आणि जास्त काय मोठं नाही आहे, दोन तीन वर्षापूर्वीच लावलेलं झाड आहे आणि गेल्या वर्षीपासून त्याला बरेच फणस धरतात. फणसाचं झाड ना खूप छोटं आहे आणि त्याला त्याच्यावर चढता पण येत नाही, म्हणून मी अशी शिडी लावली आणि तो काढते, कारण ना हा फणस पडला तर फुटू पण शकतो आणि मग खराब पण होऊ शकतो, म्हणून मग आम्ही ना असा शिडी वगैरे लावून असा व्यवस्थित फणस काढला.
सुंदर, अतिशय सुंदर आहे चवीला. आम्ही आता ते फणस, दोन फणस आज काढले, त्याच्या आधी पण आम्ही चार फणस काढले. हे अजून पिकले नाही आहेत, जून नाही झालेत. ही बघा, ही माझ्या काकांची बाग आणि ही माझी मम्मी
काय कर गे
आणि ही मी.
तसंच
आधी दोरी धर चेडू हातात, एका हातात गड्डर दोरी ओढू.
अबो मार पिळ पी मार हा
होय होय,
हा
आणि घट धर
वर्क इन प्रोग्रेस.
घट धर हा, नाही तर हाताक लचको बसाल. Very good. तसंच फणस खाली होय हा, पडता नाही फणस.
खाली खाली
झेलता
सोड.
सोडू.
फायनली सुखरूप खाली येला.
<laughs> एक्सपिरियन्स म्हणतात एका अंडारी लहानपणी असं पाणी आणलंय मी, कळला का?
हम्म. नाही चल मी येते.
हा म्हणून हो हलकासा दिलो तुमका, काटेरी देऊक नाही जिजूनू.
या वजा आम्ही घेतलो.
वजा आम्ही घेतलं.
गो मुतीलो मुतीलो मला येते का टापरी सांभाळू
घबराव तू. चार दिवसापूर्वी आम्ही जो फणस काढलं होतं तो आज फणस पिकलो असा.
जोरात नाही, खूप ताकदी.
सांगा तरी.
सर्व मधीच ताप कधी हा बरं का करा.
ताकदीन मारलंय ना,
कोणतं दोन बाळ
बस झालं.
होय देवा.
ह्या काढू का काय पाटा
हा नको नको.
हा तोच का कर.
ओंकार बसान काढ आणि खा.
परवाच्या दिवशी आम्ही जो फणस काढलो होतो तो आज पिकलो असा आणि आज आम्ही तो फणस फोडलो आणि माझी पूर्ण फॅमिली आता फणसाचे गरे काढतात.
चार दिवसापूर्वी आम्ही जो फणस काढलो होतो त्याचा मी व्हिडिओ टाकले होते, तर तो आज फणस पिकलो असा. तर मी आता हे फणसाचे गरे काढतो आम्ही. तुम्ही सगळ्यांनी येवा आमच्याकडे फणस खाव.
काय झालं ते?
चलो फ्रेंड्स, बाय बाय. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.